पहिले माझी बी पी वगैरे तपासली त्यांनी. मी कोटरबनची आहे म्हणलं, कोटरबनला माझे ओळखीचे मुकदम आहेत, ते मोहन तात्या म्हणून होते आमचे डायरेक्टर, ते ओळखीचे आहेत म्हणलं. नाही म्हणले मी कवडगावला राहतो म्हणले आम्ही. चालतंय म्हणलं, चालतंय म्हणलं. एवढंच बोलणं झालं माझं. दोनदा माझं बोलभाषण झालं त्यांच्या संग ताई संग.
फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असत असणाऱ्या संपदा मुंडे यांनी त्या ठिकाणी आत्महत्या कर केली आणि त्यानंतर जे प्रकरण आहे ते उघडकीस आलं आणि यामध्ये जे मुकादम असतात उचलून आणलेले स्वराज्य कारखान्यामधले, त्यांना अनफिट असले तरी फिट असा रिपोर्ट द्यावा लागत असल्याचा देखील दबाव त्यांच्यावर होता असं त्यांनी एका पत्रामध्ये लिहिलं होतं. नेमकं जे मुकदम त्या ठिकाणी उचलून नेलेले होते तेच माझ्यासोबत आहेत, राठोड गावंदारा येथील ते आहेत, बीड जिल्ह्यातील. नेमकं नेल्यानंतर तुमच्यासोबत काय काय घडलं होतं तिथं?
इथून मला धरून घेऊन गेली. धरून नेल्यानंतर मला त्यांनी अटक दावलं. अटक दावल्यानंतर त्यांनी ते दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यावर त्यांनी ते रिपोर्ट लागतो ना त्यांनी ते बी पी एल, मग ते मॅडमला बोलले. मॅडमची माझी ओळख करून दिली, हे बीडच्याच आहेत म्हणले. मग त्यांनी रिपोर्ट दिला आणि अटक केलं. अटक केल्यानंतर तीन दिवसात मला पी सी आर दिला. पी सी आरनंतर कोर्टात हजर केलं. कोर्टात हजर केलं, कोर्टानं एम सी आर म्हणले कोर्ट. त्याच्यानंतर पुन्हा पोलीस स्टेशनला आणलं. मला ते जेलला रवाना केलं त्यांनी. जेलला रवाना करताना ते अजून डबल दवाखान्यात नेलं. पुन्हा डबल मॅडमची भेट घेतली. मॅडमची भेट घेतल्यावर मॅडमनं पुन्हा अजून ते कागद द्यावा लागतो त्यांनी, दवाखान्यात नेलं का म्हणून. पुन्हा मॅडमनं अजून कागद दिला. दिल्यानंतर जेलमध्ये रवाना केलं मला.
बरं, संपदा मुंडेंसोबत तुमचं काय बोलणं झालं होतं आणि नंतर काय पुढे काय झालं?
काही नाही, माझी बी पी वगैरे तपासली त्यांनी. मी कोटरबनची आहे म्हणलं, कोटरबनला माझे ओळखीचे मुकदम आहेत, ते मोहन तात्या म्हणून होते आमचे डायरेक्टर, ते ओळखीचे आहेत म्हणलं. नाही म्हणले मी कवडगावला राहतो म्हणले आम्ही. चालतंय म्हणलं, चालतंय म्हणलं. एवढंच बोलणं झालं माझं. दोनदा माझं बोलभाषण झालं त्यांच्या संग ताई संग.
बरं, त्या कारखान्याच्या बाबतीत त्याचबरोबर तेथील पोलीस प्रशासनाचं नेमकं तिथलं कार्य कसं आहे, दबाव आहे का?
पोलीस कारखान्याचं म्हणण्यापेक्षा त्या लिंबाळकरची त्या फलटण तालुक्यामध्ये इतकी दादागिरी आहे, त्याच्या विरोधात एखादा मतदार बी बोलला तरी त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाकतात. ते आपले आमदारकीला भाजपचे होते बघा पहिल्या उभा राहिले हागावणे, हागावणे विनाकारण त्याच्यावर अन्याय केला. त्याला ते जेलमध्ये माझी भेट झाली ती खोट्या गुन्ह्यात त्याला सहा महिने झालं, सहा महिने का सात महिने झालं मदत आहे ती हागावणे तिथला. खोटे गुन्हे, हार माणसावर खोटे गुन्हे त्याच्या विरोधात गेले की हां, एकही माणूस एक शब्दानं त्यांच्या विरोधात बोलत नाही निंबाळकर साहेबाच्या. आणि त्यांच्या कारखान्याला एक शेतकी अधिकारी म्हणून नाही, पुजारी म्हणून, ते तर काय सिंगमच आहे तिथं. त्याचं कमीत कमी फडणवीस साहेबाला माझी एकच कळकळीची विनंती आहे, तुम्ही निंबाळकर साहेबाची जरी नार्को टेस्ट नाही केली तुमच्या पक्षामुळं, पण त्या अधिकारी तरी करा ना, कुणाची त्या शेतकी अधिकाऱ्याची पुजारी म्हणून आहे त्याची त्याची तरी करा, हीच आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, असं माझं म्हणणं आहे.
तुमचे किती वाहनं त्या ठिकाणी लावलेले होते आणि आता किती वाहनं आहेत तुमचे?
माझे वाहनं होते तीन, त्यात लावलं होतं एक नेऊन, ते वाहन पैसे भरून मी परत आणलं आणि माझा धंदाच बंद करून टाकला. आपली इज्जत गेली म्हणून धंदाच बंद करून टाकला.
आता एक वाहन नाही.
एक बी वाहन नाही आपलं, दोन तीन एकर शेती आहे, शेती करून आपलं खातोय. हो.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते हेच मुकादम आहेत की जे संपदा मुंडेंसोबत त्यांचं बोलणं देखील झालं होतं. त्याचबरोबर जे त्यांना पोलीस घेऊन गेले होते त्यांनी ओळख देखील करून दिली होती की हे देखील बीड जिल्ह्यातलीच आहेत. त्याचबरोबर रणजितसिंह निंबाळकर यांची त्या ठिकाणी किती दहशत आहे, त्याचबरोबर जो अधिकारी आहे पुजारी याची देखील नार्को टेस्ट करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.